स्वरूपात मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी पैठणी दिली जाईल. ताई एक घे आणि नाव वाचा, एक एक काढा आणि नाव वाचा प्लीज.
साधना अशोक ससाणे.
आर्डे गावची ताई आहे साधना, साधना अशोक ससाने. थोडी जागा द्या ताईला पुढे येण्यासाठी. आर्डे गावातून आलेले आहेत ताई, कृपया लवकरात लवकर मंचावर यायचंय प्लीज.
जया सचिन जाधव, कुडाळ.
जया सचिन जाधव कुडाळ या.
शीतल चंद्रकांत शिंदे, बेलावडे.
शीतलताई शिंदे तीन झाल्या ना.
प्रियंका नवनाथ शेळके, कुडाळ.
प्रियंका शेळके कुडाळ चार झालेले आहेत, एक अजून. महाराज साहेब प्लीज. आपले बाबा राजे आपल्या ताईची चिठ्ठी उचलतायत, जोरदार टाळी.
तनुजा गोरख धुमाळ, कुडाळ.
वा, चला वरती आलेत त्यांना देण्याची व्यवस्था करूया. आ, या पुढे या, जोरदार टाळी वाजवून स्वागत करूया. सातारा जावलीच्या विकासाचे मानबिंदू, सर्वसामान्य जनतेचा आपला आवाज, अफाट लोकप्रियतेचे धनी सन्माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचे शुभ हस्ते या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणींना पैठणीचं वाटप आहे. तनुजा धुमाळ तथा प्रियंका शेळकेताई तथा शीतलताई शिंदे, जयाताई जाधव, साधनाताई ससाने, धुमाळताई, तनुजाताई गोरख धुमाळ आहेत का? या पटकन या प्लीज, थोडी वाट द्या त्यांना, मध्ये वाट द्या.
मध्ये जरा थोडी जागा ठेवा. आदरणीय रांजणे साहेब, आपल्याला विनंती, आपल्या शुभ हस्ते ही पैठणी आपण द्यावी. आदरणीय शौरभबाबा शिंदे यांच्या वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं सुंदर असा कार्यक्रम आयोजन, नियोजन आणि संयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आलेल्या सर्वात सर्वच पाहुणे मंडळींचं स्वागत करूया आणि आपल्या सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आदरणीय ज्ञानदेव रांजणे साहेब ही पैठणी आपल्या ताईला देत आहेत. पुन्हा एकदा या ताईंसाठी आणि ज्या पंचेचाळीस अजूनही द्यायच्या आहेत त्या सर्वांना आपल्याला मिळणार आहेत. एकदा पुन्हा एकदा सर्व मान हो एकदा जोरदार टाळी वाजवूया या मान्यवरांसाठी. मी आमंत्रित करतो सन्माननीय सौरभ बाबा, आपण दोन शब्द बोलावे, नंतर महाराज साहेब बोलतो.
आजच्या ह्या होम मिनिस्टर खेळ पैठणीच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे नेते, या राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, या विभागाचे नेते माननीय वसंतरावजी मानकुमरे भाऊ, आजच्या या कार्यक्रमाचं जे संयोजन करतायत ते सचिन भाऊ, या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले सगळेच प्रमुख मान्यवर आज इथं उपस्थित आहेत. संदीप दादा असतील, आमचे जयदीप दादा असतील, रांजणे साहेब आज कार्यक्रमाला आलात त्याबद्दल खास आभार तुमचे मानतो. भिलारे साहेब सुद्धा आज आलेत. आज सगळी प्रमुख मंडळी आज इथं ह्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि प्रामुख्याने आज तुम्ही सगळ्या माझ्या माता भगिनी, या कुडाळ जिल्हा परिषद गटातल्या सगळ्या महिला आज आशीर्वाद देण्यासाठी आज इथं उपस्थित राहिलात, या कार्यक्रमाच्या निमित्ताने कुडाळ नगरीत आलात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहिलात. अशाच पद्धतीचे कार्यक्रम भविष्यात सुद्धा महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आपण सगळेजण निश्चितपणे कायम करत राहू. भाऊ, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका होत राहतील, पण तुम्ही ज्या पद्धतीने नियोजन करता त्याचंच थोडंसं अनुकरण करून आज आम्ही हे आजचं नियोजन केलंय आणि आज तुम्ही एवढ्या सगळ्या बहुसंख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल खरंच मनापासून आभार. थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो. आम्हाला वाटलं होतं संदीप दादा हजार बाराशे पर्यंत होईल, परंतु त्याच्याही पुढे आकडा गेला आणि त्यामुळे माझ्या काही माता भगिनींना खाली बसावं लागलं. त्याबद्दल तुमची सगळ्यांची मनापासून क्षमा मागतो. पुढच्या वेळेस ह्याच्यापासून चांगला याच्यापेक्षाही जास्त चांगला दर्जेदार कार्यक्रम इथे आयोजित करू. महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही सगळे सहकारी, त्यांचे भाऊ असतील, रांजणे साहेब असतील, संदीप दादा असतील, अजयराव असतील, आम्ही सगळेजण जावळी तालुक्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने काम करत आहोत. जयदीप दादाही असतील, एक चांगली वाटचाल विकासाची ही महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली विकास कामांची चालू आहे. आजचा हा कार्यक्रम तसा राजकीय नाही किंवा त्या विषयात बोलायचं नाही, परंतु आम्ही सर्वजण जावळी तालुक्याच्या विकासासाठी महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली इथून पुढे सुद्धा अशाच पद्धतीने कार्यरत राहू. महाराज साहेब देतील ती जबाबदारी आम्ही सगळेजण कायम पार पाडत असतो. असाच आशीर्वाद महाराज साहेब आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी तुमचा कायम सदैव राहू दे. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहिलात. नगरपालिकेचं वास्तविक आपण बघतोय, सातारची एवढी ओढाताण असताना सुद्धा वेळात वेळ काढून तुम्ही या कार्यक्रमाला आलात, त्याबद्दल तुमचे सर्वांच्या वतीने शतशः आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज मान्य शौरभबाबा शिंदे यांच्या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. या कार्यक्रमाचे सर्वे सर्वांनी जे हा कार्यक्रम यशस्वीरित्या आपल्या सर्व भगिनींसाठी इथं पार पाडतायत ते मान्य सचिन भाऊजी, त्यांचं मी आपल्या कुडाळ नगरीमध्ये सर्वांच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर झी मराठी देव माणूस फेमच्या सिने अभिनेत्री सोनम मसवेकर या सुद्धा इथं उपस्थित आहेत, त्यांचं पण मी मनापासून इथं स्वागत करतो. त्याचबरोबर मान्य मानकुमरे भाऊ, त्याचबरोबर मान्य रांजणे साहेब, सौरभ बाबा यांचा खरं म्हणजे तेवीस तारखेला वाढदिवस आहे. आता सरांनी आजच जाहीर केलं, मला पण जरा बिचकल्यासारखं झालं की आज वाढदिवस आहे म्हटलं कळालेलं कसं नाही, इथं आल्यावरच कसं कळतंय. पण बाबा म्हणले तेवीसला आहे, तर आता सरांनी एवढं रेटून बोलल्यावर आपल्याला काय बोलता येईना की काहीतरी चुकतोय म्हणून. पण आता आज ऍडव्हान्स मध्ये आपल्या सर्वांच्या वतीनं बाबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. तेवीस तारखेला तर आपण दिवस देऊ. आजचा कार्यक्रम झालाय, तेवीसला पण बाबांनी काय तर कार्यक्रम ठेवावा सगळ्यांसाठी, बरोबर आहे ना? जेवणाचा वगैरे जे काय असेल ते आता. आणि त्याचबरोबर आज आपल्या जावळी बँकेचे चेअरमन विक्रम बिलारी इथं उपस्थित आहेत, मालोजी अण्णा शिंदे उपस्थित आहेत, मार्केट कमिटीचे चेअरमन जयदीप शिंदे, भारतीय जनता पार्टीचे मंडल अध्यक्ष तालुक्याचे मान्य संदीप परामने, प्रतापगड कारखान्याचे संचालक दादा पाटील, प्रदीप तरडे, पांडुरंग तरडे, मच्छिंद्र आप्पा क्षीरसागर, समाधान पोफळे आपले वालूचे सरपंच, त्याचबरोबर अरुणाताई शिर्के, गीताताई लोखंडे, बाळासाहेब बालेगरे, अजय शिर्के, गायकवाड सर, त्याचबरोबर आपल्या शिर्केताई इथं उपस्थित आहेत, शिवानाना वगैरे सगळेच सर्व स्टेजवरती मान्यवर आणि आलेले सर्व आपल्या भागातून आलेले सर्व जावळी तालुक्यातले आदरणीय वंदनीय सगळे पदाधिकारी आणि आपण सगळ्या माझ्या माता भगिनींनो, मी बाबांचं आणि पत्रकार बंधू आपले सर्व पत्रकार पण इथं उपस्थित आहेत, महेश वगैरे. तर आता महेशला पत्रकार म्हणायचं का नाही असं जरा आम्हाला कळ कळलं ना, आता कुठलं इम्तियाज भाईला विचारलं पाहिजे जरा बसून, महेश पत्रकार राहिला का नाही राहिला. त्याचबरोबर बाबांच्या पत्नी, सुविद्य पत्नी सुद्धा अंकिताताई पण आज इथं उपस्थित आहेत, त्यांचं पण मी सगळ्यांच्या वतीनं म्हणजे इथं स्वागत करतो. आणि खरं स्वागत करणं चुकीचा कार्यक्रमच त्यांचा आहे, आपण त्यांचं स्वागत करायचं म्हणजे उलटं होतं जरा. पण आज बाबांनी हा आपल्या सर्वांसाठी, भगिनींसाठी हा खेळ पैठणीचा कार्यक्रम ठेवलाय. आता पाच पैठणी आपण सुरुवातीच्या ज्या आहेत या या ठिकाणी चिठ्ठ्या काढून वाटलेल्या सुद्धा आहेत आणि पुढच्या मला वाटते पंचेचाळीस पंचेचाळीस पैठणींचा वाटप हा कार्यक्रम आपला झाल्यानंतर होणार आहे. सचिन भाऊजींचा हा अतिशय यशस्वी कार्यक्रम आहे आणि सगळ्यांना महिलांना उपस्थितीवरूनच कळतंय की लोकांच्या महिलांच्या आवडीचा कार्यक्रम आहे. त्यामुळे जास्त वेळ आपले घेणार नाही, कारण मला कल्पना आहे की तुम्ही जेवढ्या आतुरतेनं समोर बसलाय तेवढ्याच आमच्या मागं पण लाईनीनं सगळ्या उभ्या राहिलेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी आम्हाला थोड्या वेळात ढकलून देऊ नये वरनं की आता बाहेर व्हा, आमचं आपलं आमचा कार्यक्रम आम्हाला उरकू दे. त्यामुळे जास्त वेळ घेत नाही, पण बाबांचं मनापासून खरं म्हणजे सगळ्यांनी आपण कौतुक केलं पाहिजे. आज कैलासवासी लालसिंग काका असतील, कैलासवासी भैयासाहेब असतील, आपल्या सुनेत्राताई असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनानं आणि एक वारसा जपत जपत त्यांनी त्यांचं काम बाबांनी सुरू ठेवलंय. प्रतापगड कारखाना जो या तालुक्याला एक वरदान ठरणारी एक संस्था आहे, ही काकांनी उभी केली. दुर्दैवानं काही अडचणी आल्या, चालली नाही, पण आज ही संस्था, हा कारखाना चालवण्याचं काम आज सौरभ बाबांनी नक्की केलेलं आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलंय. आणि मी वेळोवेळी सांगतो की आम्ही अजिंक्यतारा फक्त प्रतापगडला मदत करायला इथं आलाय. आज ना उद्या प्रतापगड हा स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे आणि स्वतःच्या ताकदीवर चालला पाहिजे, इथल्या लोकांच्या ताकदीवर चालला पाहिजे, इथल्या शेतकऱ्यांच्या ताकदीवर चालला पाहिजे आणि इथल्या कामगारांच्या ताकदीवर चालला पाहिजे. आमचं जे काम आहे अजिंक्यताराचं ते फक्त ज्याला आपण म्हणजे काय म्हणायचं, सलाईन लावणं म्हणा, हे आजारी पडलेला पेशंट उभा करण्याचं काम आमचं आहे. तिथून पुढं हे आजारपण एकदा दूर झालं की कारखाना हा जावळीचा म्हणून जावळीच्या तालुक्यात जावळीच्या जनतेनं आणि जावळीच्या शेतकऱ्यांनी या कारखान्याच्या सभासदांनी चालवायचं आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि आज ते बाबा करतात आणि नक्कीच पुढचं सुद्धा बाबांची वाटचाल अतिशय चांगली आहे, कारण या कुटुंबाला एक वारसा आहे. काकांचा असेल, भैयासाहेबांचा असेल, आज या कुटुंबाला एक वारसा आहे. तो वारसा जपण्याचं काम आज बाबांच्या माध्यमातून चाललंय. त्यामुळे बाबा आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर आहे. भाऊंच्या मार्गदर्शन आपल्याला आहे. भाऊ आपल्या तालुक्याचे नेते आहेत. जिल्ह्यात आज परवा भाऊंचा आपण छोटा एकसष्टीचा कार्यक्रम केला, म्हणजे मिनी मिनी एकसष्टी होती भाऊंची, आता मोठी एकसष्टी वेगळी करायची आहे सगळ्यांनी मिळून आणि त्याचं नियोजन आपल्याला करायचंय. कारण शेवटी आज जिल्ह्यामध्ये जावळीचं नाव करणारं कोण असेल तर भाऊ आहे, ते लक्षात ठेवा. आणि आज जिल्ह्यामध्ये भाऊंमुळं जिल्हा परिषद असेल, जिल्हा बँक असेल, या सर्व ठिकाणी राज्यात असेल, अगदी भाऊ नेहमी सांगतात माझी कामं हिमाचल, जम्मू वगैरे इकडं सुरत विरत सगळीकडे चालू आहे. आम्हाला कधी भाऊंनी हिमाचलला वगैरे फिरायला नेलं नाही. आमची तक्रार आहे त्यांच्याकडं की कधी आम्हाला तिकडं सफरचंद वगैरे खायला नेले नाही. आता एकदा भाऊ सगळ्यांना आम्हाला एकत्र गाडीत घाला घेऊन जावा आणि एकदा फिरवून आणा हिमाचल वगैरे. पण आज एक भाऊंचं वेगळं व्यक्तिमत्व आहे, बाबांचं पण तसंच व्यक्तिमत्व आहे आणि नक्कीच या दोघांना पण आपण शुभेच्छा देऊ आणि पुढे सुद्धा त्यांच्याबरोबर राहू एवढंच सांगतो. बाकी आपला तालुका आहे, आपल्या तालुक्याचा विकास आपण सर्वांनी मिळून करायचा आहे, आपल्या तालुक्याची प्रगती आपण करायची आहे एवढं लक्षात ठेवा. आणि ती आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आमदार म्हणून आणि आज मंत्री म्हणून नक्की करण्याचा माझा प्रयत्न चालू आहे आणि पुढे सुद्धा चालू राहील. आज मी जे काही आहे, आज माझं मंत्रीपद, आज माझं पालकमंत्रीपद लातूरचं असेल किंवा आज महाराष्ट्रामध्ये जी काही माझी ओळख आहे सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून, ही पूर्ण ओळख ही तुमच्या सगळ्यांमुळे आहे हे लक्षात ठेवा. तुम्ही सगळ्या माझ्या भगिनी माता मागं होता, मला ताकद दिली, माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला विधानसभेमध्ये परत पाठवलं, त्यामुळे या पदावर मी पोचलोय. हे कधीही मी विसरणार नाही आणि कधीही या ऋणातनं आपलं म्हणजे बाहेर पडण्याचा प्रयत्न करणार नाही. सदैव आपल्या ऋणामध्येच राहण्याचं काम मी करीन एवढं आपल्याला या निमित्तानं सांगतो. आणि पुढे सुद्धा आम्ही सर्व मिळून आपल्या तालुक्याला कसं पुढे नेता येईल हा प्रयत्न करत राहू एवढं सांगून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महाराज साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. एकदा हात उंचावून टाळी.